मित्रांनो, बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 577 क्विंटल, कमीत कमी 3815 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4195 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक 4150 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 4160, जास्तीत जास्त 4325 रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक 267 क्विंटल, कमीत कमी 4892 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 127 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजार भाव.